चला, आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावं ईश्वरचरणी प्रार्थना. बघा, सर्व काही आवरून झालेलं आहे. कडाड्यामध्ये नऊ वाजले, तुम्हाला दाखवते. तर आता सर्व आवरून झालेलं आहे माझं. तर आता आम्ही चहा घेतोय. हे बघा, चहा झालेली आहे. तुम्ही बघू शकता, सर्व काही आवरून झालेलं आहे माझं आता. हे बघा, घेते आता, पुढे ठेवून आलेली मी चहा. हे बघा, इकडे पण सर्व काही आवरून झालेलं आहे माझं. आता यांना पण चहा दिली, चहा घेता येते. शेतात जायची तयारी आहे, शेतात जाणार आहे ते आता. हे बघा, सर्व काही इथलं पण सर्व काही आवरलं गेलं. इथला जो पसारा होता ना, तो पण सर्व काढला गेला. गोंट्या वगैरे गव्हाच्या होत्या, वरती ठेवले. सर्व काही आता क्लीन झालं, सर्व काही आवरून झालेलं आहे. बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला. बघा, बाहेर हे असं वातावरण आहे. आज पावसाचं अजिबात वातावरण नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता घड्याळमध्ये बघा, सव्वा नऊ वाजेशी सर्व काही माझं आवरलं गेलेलं आहे. खूपच छान आणि मस्त झालेला आहे चहा. फिकट चहा घेतो आम्ही, आम्हाला जास्त गोड चहा पण आवडत नाही. बघा माझे केस <laughs> एवढे आले, रोज धुते मी त्यांना, इतके मोठे मोठे झाले. तर चला, आता रेसिपीला सुरुवात करते मी. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. देवपूजा वगैरे झाली, सर्व काही आवरून झालेलं आहे, सर्व क्लीन केलं गेलं. हे कपडे इथं भिजून पडलेले आहे. आता मी हे कपडे धुणार, कपडेच बाकी फक्त आवरायची. हे पण सर्व काही आवरून झालं. घरं वगैरे सकाळमध्येच पुसली गेली.
चला मी आता इथं बनवणार आहे केवटी डाळचं वरण. आज उपवास पारणं सुटणार आहे ना, त्यासाठी मी सर्व डाळ्या मिक्स करून मस्त असं वरण बनवणार आहे. तर ही टाकली मी तुवरची डाळ, ही हरभऱ्याची डाळ, ही मुगाची डाळ आणि ही मसूरची डाळ, अशा चार प्रकारच्या डाळी मी इथं घेतलेल्या आहेत. उडदाची पण डाळ टाकतात पण नाही माझ्याकडे. एक कांदा, एक टमाटा, थोडे शेंगदाणे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या. आता गरम पाणी केलेले ते टाकून मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. हे असं वरण बनवलं ना खूप छान लागतं. थोडी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल पण टाकूया आपण, म्हणजे आपली डाळ लवकर शिजते. आणि ही अशी डाळ बनवली ना लहान मुलं तर असं बोटं चाटून चाटून आणि पूर्ण खाऊन जाता. तर लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे. तर अशा प्रकारे बनवलेली मी डाळ. चला आता डाळ आपली शिजून झालेली आहे. आता मी गॅस पेटून एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन तीन पळ्या तेल टाकलेलं आहे मी. तेल थोडंसं जास्तच टाकलेलं आहे मी. त्यानंतर बघा आपली डाळ खूपच छान मस्त आणि शिजून गेलेली आहे. हे बघा, आणि शेंगदाण्यांची चव ते अशी डाळमध्ये खूपच छान राहते, म्हणून मी शेंगदाणे टाकतच राहते. तर चला आता मी इथं थोडंसं तमालपत्र टाकलेलं आहे, म्हणजे तेजपान, इथं एक तेजपान टाकलेलं आहे. राई टाकली, जिरं टाकलं, थोडासा कढीपत्ता टाकला आणि याला खूप छान मस्त असं फुटू द्यायचं आहे. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे मी इथं. आणि आपण टमाटे वगैरे तर डाळमध्ये शिजवून घेतलेले, त्यासाठी ते टाकायचे काही आपल्याला आवश्यकता नाही आहे. आणि तुम्हाला जर जास्तच आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर मी आता इथं एक चम्मच चटणी, अर्धा चम्मच मसाला टाकलेला आहे आणि ते पण मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर आपल्याला इथं आपली शिजवलेली मिक्स डाळ इथं टाकायची आहे. बघा तुम्ही खूपच छान आणि खूपच मस्त किती सुंदर दिसते. इकडनं गाड्या मोटरा वापरतच राहतात म्हणून व्हिडिओमध्ये आवाज कॅचअप होऊन जातो. रोडावरतीच घर आहे आमचं. तर बघा मस्त झालेली आहे आपली डाळ. तर चला आता या डाळला आहे ना लाल मिरचीचा तडका देऊया आणि हिंगाचा. हिंग आणि लाल मिरचीचा तडका दिला ना तर अजून छान लागते. त्यासाठी मी आता हे बघा, परत एकदा दाखवते. आता मी त्याला तडकाचा पॅन ठेवलेला आहे गॅस पेटून. थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला. थोडं जास्तच तेल टाकलं गेलं माझ्याने, तर मी काढून घेतलं बाकीचं. ते टाकलं गेलं होतं तर काढून घेतलं मी बाकीचं. बघा, काढलेलं आहे तेल मी बाकीचं. तर चला आता कढीपत्ता टाकला आहे मी इथं आणि लाल मिरच्या टाकलेल्या आहे. थोडासा हिंग पण टाकूया. तर चला, तडका मस्त झालेला आहे आपला. गॅस बंद करते मी आता आणि आपल्या डाळमध्ये हा तडका आपल्याला टाकायचा आहे. हिंग टाकताना व्हिडिओ शूट नाही झाला. तर चला थोडी चटणी पण टाकूया, म्हणजे तरण छान येतं. बघा, तुम्ही बघू शकता, बघा खूप मस्त आणि हलकंसं असं तरण आलेलं आहे. आणि खायला तर आणि खायला तर इतकी भारी लागते, खूपच छान. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता उपवासाची थाळी साधी आणि सिंपल, जास्त काहीच नाही.